अध्याय पहिला, श्लोक आठवा. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैवच. 8. एक तर स्वतः आपण द्वैतभावाचे आचरणरूपी द्रोणाचार्य आहात, भ्रमरूपी संदेहरूपी पितामह भीष्म आहे. भ्रम हे विकारांचे उद्गम स्थान आहे आणि शेवटपर्यंत तो जिवंत राहतो, म्हणून तो पितामह आहे. सर्व सेना मरून गेली तरी तो जिवंत होता. शरशय्येवर निश्चेतन अवस्थेत पडून होता, पण तरीही जिवंत होता. म्हणून भीष्म हा भ्रमरूप म्हटले आहे. याप्रमाणेच असत कर्मरूपी कर्ण व संग्रामात सदैव विजयी होणारे कृपाचार्य आमच्या पक्षात आहेत. साधनेच्या अवस्थेत साधकाकडून घडणारे कृपेचे आचरण म्हणजेच कृपाचार्य होय. परमेश्वर कृपावंत आहे. त्याच्या प्राप्तीनंतर संतांचे स्वरूपही तसेच दयाळू बनते. परंतु साधनेच्या कालात जोपर्यंत साधक परमेश्वरापासून अलग असतो, तोपर्यंत असत प्रवृत्ती जिवंत असते. साधक मोहामध्ये गुरफटलेला असतो. अशा परिस्थितीत साधक जर कनवाळूपणाने वागला तर तो नष्ट होऊन जातो. सीतेने दया दाखवली, त्यामुळे तिला काही काळ लंकेत राहून प्रायश्चित करावे लागले. विश्वामित्र क्षणभर दयार्द्र बनले, त्यामुळे त्यांना पतित व्हावे लागले. योग सूत्रकार महर्षी पतंजलीही म्हणतात, ते समाधावुपसर्गी व्युत्थाने सिद्ध्य 3/37. व्युत्थान कालात समाधी अवस्थेतून बाहेर आल्यावर सिद्धी प्रकट होतात. वास्तविक त्या सिद्धी आहे, परंतु काम, क्रोध, मोह या विकाराइतक्याच कैवल्य प्राप्तीमध्ये त्या विघ्नरूप असतात. गोस्वामी तुलसीदासांचेही असेच मत आहे. छोरत ग्रंथी जानी खगराया, विघ्न अनेक करैतब माया, रिद्धी सिद्धी प्रेरड बहुभाई, बुद्धिहीन लोभ दिखावहीन आई. रामचरितमानस 7.1.1.7. माया अनेक विघ्ने, अडचणी निर्माण करत असते. ती साधकाला अनेक सिद्धी प्रदान करते. साधकाला ती सिद्ध बनवते. सिद्धी प्राप्त झालेला साधक मरणासन्न मनुष्याच्या जवळून गेला तरी तो मनुष्य उठून उभा राहतो, तेवढी सिद्धी त्याला प्राप्त होते. अर्थात तो मनुष्य भले जिवंत झाला तरी साधकाने ते स्वतःचे सामर्थ्य समजले तर तो नष्ट होतो. एक रोगी बरा झाला की त्याच्या जागी अनेक रोगी जमतात. त्यामुळे भजनचिंतनामध्ये खंड पडतो व साधक इतका बहकत जातो की प्रकृतीचे बाहुल्य वाढून तो प्रकृतीच्या पाशात अडकला जातो. जर लक्ष दूर असेल आणि साधकाने कृपाळूपणा केला तर त्याच्या त्या कृपेच्या आचरणामुळे समितिंजय सर्व सेनेवर तो विजय मिळवू शकतो व म्हणूनच जोपर्यंत लक्ष्यपूर्ती होत नाही तोपर्यंत साधकाने अत्यंत सतर्क, सावध राहिले पाहिजे. दया बिनु संत कसाई, दया करीतो आफत आई. अपूर्ण अवस्थेत ही दया म्हणजे ज्याचे दमन करण्यास अशक्य अशा असत प्रवृत्तीच्या दुर्धर्ष योद्धयासारखी आहे. त्याचप्रमाणे आपल्या पक्षात आसक्तिरूपी अश्वत्थामा आहे. सृष्टीतील कोणत्याही वस्तूबद्दल प्रेम वाटणे म्हणजे आसक्ती होय. द्वैताचे आचरण म्हणजे द्रोणाचार्य व द्वैत भाव हाच आसक्तीचा जन्मदाता आहे. शस्त्र हातात असेपर्यंत आचार्य द्रोणांना पराभूत करणे शक्य नव्हते, ते अजेय होते. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की कौरव पक्षातील एका हत्तीचे नाव अश्वत्थामा आहे. भीमाने त्या हत्तीस मारून अश्वत्थामा मेला असा उद्घोष करावा. ते ऐकताच आचार्य दुःखाने व्याकुळ होऊन शिथिल पडतील. त्याचवेळी त्यांना मारावे. भीमाने त्याप्रमाणे केले. आचार्य द्रोणांना वाटले की त्यांचा पुत्र अश्वत्थामा मारला गेला. ते शोकाकुल झाले, धनुष्य हातातून गळून पडले. हताश होऊन ते युद्धभूमीवर खाली बसले व त्यांचा गळा कापला गेला. पुत्राबद्दल अत्याधिक आसक्ती त्यांच्या मृत्यूचे कारण बनली. अश्वत्थामा दीर्घायुषी होता. आसक्ती ही निवृत्ती प्राप्त होण्याच्या अंतिम क्षणापर्यंत विघ्नरूपात विद्यमान असते, म्हणून त्यास अमर म्हटले आहे. विकल्परूपी विकर्ण. साधनेच्या उन्नत अवस्थेमध्ये मनात विशिष्ट कल्पना येऊ लागतात. संकल्पविकल्प उत्पन्न होऊ लागतात की स्वरूपप्राप्तीनंतर परमेश्वराकडून कोणत्या सिद्धी, अलौकिक शक्ती प्रदान केल्या जातील. परमेश्वराच्या चिंतनाऐवजी विभूतींचे चिंतन होऊ लागते. साधकाची दृष्टी केवळ कर्मावर असली पाहिजे, त्याला फळाची इच्छा वाटता कामा नये. परंतु साधक जेव्हा ऋद्धिसिद्धींचे चिंतन करू लागतो तेव्हा विकल्प उत्पन्न होतो व तोच विकर्ण होय. अशा कल्पना विशेष असतात, परंतु साधनेला त्या भयंकर बाधक असतात. ब्रह्मयी श्वास हाच भूरिश्रवा होय. साधनेचा स्तर उन्नत होताच साधकाची प्रशंसा होऊ लागते की तो महात्मा आहे, सिद्धपुरुष आहे, त्याच्यामध्ये दिव्य शक्ती आहे. त्याच्यापुढे शासनकर्तेही नतमस्तक होऊ लागतात. अशा मानसन्मानाने व प्रशंसेने साधक प्रसन्न होऊन बहकून जातो. हाच ब्रह्मयी श्वास म्हणजे भूरिश्रवा होय.
पूज्य गुरुदेव म्हणत संसार पुष्पवृष्टी करेल, प्रशंसा करेल, संपूर्ण विश्व तुम्हाला जगद्गुरु म्हणेल, परंतु तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही, अश्रू ढाळण्यासाठी खांदा मिळणार नाही. परंतु तुम्हाला जर परमेश्वराने साधू म्हटले तर तुम्हाला सर्व प्राप्त होईल. जग म्हणो अथवा न म्हणो तरीही तुम्हाला सर्व मिळेल. अशा प्रकारे समाजाच्या प्रशंसेने वाहत जाणे हाच ब्रह्मई श्वास होय, हाच भूरिश्रवा होय. प्रशंसा भूरी भूरी म्हणजे अधिक, पुष्कळ असते, अतिरंजित असते. त्यामुळे साधनेमध्ये उतार येऊ लागतो. असो, तेव्हा ब्रह्मई श्वास म्हणजे भूरिश्रवा होय. संयमाचा स्तर उन्नत होताच येणाऱ्या विकृतींची ही नावे आहेत, बाह्य प्रवृत्तीचे भागुपभाग आहेत.